राम राम विकास भाऊ.
राम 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 राम.
नमस्ते ताई, सरपंच ताई.
नमस्ते.
कोणतं गाव तुमचं सरपंच?
भिवाडे बुद्रुक.
हा, भिवाडे.
भिवाडे बुद्रुक.
लय प्रसिद्ध आहे तुमचं.
तळेरा.
अहो मी काय म्हणतो, हे तुम्ही आता कायम कामाला लावता, यंदा तुम्ही पैसे देत नाही काय नाही, का पैसे घेतात ते?
आमचं कोण नाही घेते, बाकीचं काही होणार, पण आमचं कोण नाही घेत, मागणार पण नाही.
अहो ते स्वतःची बाकी सारखं डिझेल जळाते, हे होते आणि एवढा खर्च करून कोणत्या कोणत्या गावाला कुठं 10 लाख. तुमच्या गावाला काय काम केलं?
आमच्या गावाला मी प्रत्येक वेळेस घरकुलांसाठी मला बरेचसे अडथळे येत होते किंवा गावाचे काही असेल विकास कामं असेल छोटी मोठी, तिथं अडथळे आले तरी हे भाऊ किंवा दादा यांच्याच याच्या खाली माही कामं पूर्ण झालेली आहेत.
माणूस चांगला आहे का नाही?
हा, विकास राऊत भाऊ.
हा, जिल्हा परिषदेला निवडून द्यायचं का नाही?
द्यायचं.
मी प्रचाराला येणार आहे, घरचा डबा भरून आणणार.
या.
पण तुमचे काय पैसे घेतले कोणी?
नाही नाही, कधीच नाही.
आणि तुम्ही सरपंच म्हणजे
त्याच्या आधी म्हणजे जे पैसे घेऊन हे करणारे लोक होते ना, यांनाही ना यांच्यामुळंच मी हाणून पाडलं. यांचाच मला पाठिंबा होता.
अहो तुम्ही चौथी नापास म्हणल्यावर सातवी नापास का चौथी?
चालेल.
सातवी.
सातवी नापास एवढा असून तुम्ही सगळ्यांची कामं हाणून पाडताय आणि तुम्हाला काय गर्व नाही काय नाही, अगदी मस्तपैकी सरपंच म्हटलं का असं चालतो हे का नाही? हां, आणि झडपी तर काय विचारूच नका, तो पायावर चालतच नाही. हां, आणि आमदाराचं काय विचारूच नका, आहे का नाही? पण हा माणूस तुमच्यासाठी काम करतो. जिल्हा परिषदेला उभं राहिलं का बी यांच्या निवडणुकीला येणार, निवडून द्यायचं त्यांना. आताच लक्षात ठेवा, पैसे घ्यायचे नाहीत, मतदानाचे पैसे घ्यायचे नाहीत, त्यांचा आधीच खर्च झालेला आहे. जय श्रीराम.
बाबा, दुसरा एक विषय तुम्हाला सांगतो. हे वारकरी संप्रदायाचे आमच्या भागातले महाराज आहेत, कोकाटे महाराज म्हणून नाव आहे. पण ते आमच्या तळेरांमध्ये पाचके वस्तीला राहतात. पाचके वस्ती म्हणजे तळेरांपासून वर डोंगरामध्ये आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा रस्ता नाही.
डोंगराच्या पोटात आहे. पाऊल वाटत तिथे.
पण मी मागच्या वर्षी त्या ठिकाणी शरददादा आमदार नसताना सुद्धा त्या ठिकाणी मी 10 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला होता. पण तो रस्ता काही निम्म्यापर्यंत म्हणजे झालाच नाही. पण तो आपल्याला माझं स्वप्न आहे त्या गावाला त्या ठिकाणी रस्ता न्यायचा आहे. तर मी आमदार साहेबांना विनंती केली आपल्याला तो. आणि त्या ठिकाणी विशेष म्हणजे पहिल्यांदा इतिहास आमदार कोण गेला असेल तर तिथं शरददादा गेले, पहिल्यांदा शरददादा गेले तिथं.
दादा गेले. आमदार वगैरे नव्हते.
आतापर्यंत आहे ना.